बाभुळगाव येथील चौदा वर्षीय अनिकेत संतोष सादुडेच्या अपहरण प्रकरणाचा तपास वेगाने सुरू असून पोलिसांनी संशयितांची चौकशी करण्याची मोहीम जलद केली आहे. बारा मार्च रोजी रात्री हळदी समारंभाच्या मिरवणुकीदरम्यान अनिकेतचं अपहरण झाल्याने संपूर्ण परिसरात चिंतेचं वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी आतापर्यंत शंभरहून अधिक व्यक्तींना चौकशीसाठी ताब्यात घेतले असून कॉल ट्रॅकिंगच्या आधारे तपास सुरू आहे. सतरा मार्च रोजी संशयित तरुणांना ताब्यात घेऊन त्यांची सखोल चौकशी करण्यात येत आहे. तसेच गाव आणि आसपासच्या परिसरातून लॅपटॉप, सीपीयू, प्रिंटर आणि इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणे जप्त करून फॉरेन्सिक तपासणीसाठी पाठवण्यात आली आहेत. या प्रकरणाचा जलद तपास लागावा यासाठी अकरा पोलीस पथके तैनात करण्यात आली असून बाभुळगाव आणि परिसरात व्यापक शोध मोहीम हाती घेण्यात आली आहे. तपासातील महत्त्वाच्या धाग्यांबाबत पोलीस प्रशासनाकडून अधिकृत माहिती मिळाली नसली तरी योग्य दिशेने तपास सुरू असल्याचं त्यांनी सांगितले आहे. अनिकेतच्या अपहरणामुळे गावकऱ्यांमध्ये मोठी चिंता पसरली असून सर्वजण त्याच्या सुखरूप परतण्याची वाट पाहत आहेत. पोलिसांनी नागरिकांना तपासात सहकार्य करण्याचं आवाहन केलं आहे.